सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे एकूण साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि आजचा एपिसोड खूप धमाकेदार असणार आहे. चला तर मग सुरू करूया. निकीनं स्वीटीला चॅलेंज केलं आणि आर्यनला जबरदस्ती तिच्यासमोर रंग लावला. आर्यन तिला नको नको म्हणत होता, पण मूर्ख निकीनं शेवटी तिचं खरं केलं आणि स्वीटीचा राग अनावर झाला आणि तिनंसुद्धा आता हातामध्ये रंग घेऊनच तिच्या कानाखाली लावली आणि तिचं थोबाड रंगवलं. ती चिडली आणि तिथून धुमसत धुमसत निघून गेली आणि आर्यन तिच्या पाठीमागे निकी थांब, निकी जाऊ नको असं म्हणून पळत होता आणि पाठीमागं स्वीटीला चक्कर आली. ती खाली पडली. त्याचवेळी अर्जुनचं लक्ष तिच्यावर होतं आणि त्यानं इंद्राला हाक मारली. आता इंद्रानं आणि आरवनं सुद्धा तिच्याकडे बघितलं आणि दोघेही तिच्या दिशेनं पळत आले. इतक्यात अर्जुनसुद्धा तिथे आला आणि अर्जुननं स्वीटीला उचलली आणि बेडरूममध्ये नेऊन ठेवली. इतक्यात जिने चढत चढतच इंद्रानं डॉक्टरांना फोनसुद्धा केला आणि पटकन या असं सांगितलं. आणि आता हे सगळं होत होतं तोपर्यंत कोणाला काहीच माहीत नव्हतं, कारण सगळे रंग खेळण्यात दंग झाले होते. पुन्हा अर्जुन, इंद्रा आणि आरव स्वीटीजवळ होते आणि आर्यन मात्र गाडीमध्ये बसलेल्या निकीला म्हणत होता, निकी प्लीज माझं ऐक, तू चिडू नको. आणि निकी म्हणाली, आर्यन तुझ्या बायकोने माझ्या कानाखाली दिली, तेही अख्ख्या पार्टीमध्ये, आणि तू म्हणतोस की मी चिडू नको. तू मला इथे माझा अपमान करायला बोलावलं होतंस का? इतका इन्सल्ट माझा कधीच कुणी केला नव्हता. आर्यन तिला म्हणाला, निकी तू मला रंग लावलास म्हणून ती चिडली. मी तुला म्हणत होतो की मला रंग लावू नकोस, मग का लावला? आणि निकी म्हणाली, आर्यन तू माझा फ्रेंड आहे की नाही? माझा तुझ्यावर काही हक्क आहे की नाही? आणि आर्यन तिला समजावत म्हणाला, निकी तुझं बरोबर आहे, मी तुझा फ्रेंड आहे, पण हे असं नसतं अगं. आम्हा दोघांच्या, माझ्या आणि स्वीटीच्या काही प्रायोरिटी आहेत. आमचं लग्न झालं आहे आणि आम्हाला पहिला रंग एकमेकांना लावायचा होता आणि गेली वर्षभर आम्ही या क्षणाची वाट बघत होतो. तुला कसं कळत नाही? आणि तू मला येऊन जबरदस्ती रंग लावला. मी तुला म्हणत होतो की लावू नको, तरीही तू ऐकलं नाहीस. आणि निकी म्हणाली, मग मला काय माहीत, तुझ्या आधी मी तिला भेटायला गेले होते होळीच्या शुभेच्छा द्यायला, तेव्हा तर ती मला असं काहीच म्हणाली नाही. आणि मी तिला म्हणाले की मी आता आर्यनला रंग लावणार, तर ती काहीच न म्हणता माझ्याशी बोललीसुद्धा नाही. मला शुभेच्छासुद्धा दिल्या नाहीत आर्यन तिनं, कारण मी तू बोलवलं म्हणून इथे आले. आणि आर्यन, मला जर माहीत असतं की तुला पहिला रंग तुझ्या बायकोने लावायचा आहे तर कशाला मी लावला असता? आणि तू तरी मला बोललास का? फक्त रंग लावू नको असंच म्हणायचा, बाकी का लावू नको असं तू बोलला नाही. मग माझी काय चूक आहे सांग?
मी काय येईल तुम्हा दोघांच्या मध्ये? आता आर्यनला सुद्धा तिची बाजू समजली, पण ती खोटी बाजू होती. आणि तो म्हणाला, ठीक आहे, पण तू चिडू नकोस. निकी म्हणाली, चिडू नको तर काय करू? मी माझा अपमान सहन करू का? ते शक्य नाही आर्यन. आणि <coughs> आता हे तुम्हाला खूप महागात पडेल. फक्त रंग लावला म्हणून इतकं काय नाराज व्हायचं? तिने पुन्हा लावायचा ना तुला रंग. आणि तू रात्रंदिवस सकाळपासून तिच्या जवळच आहेस ना, मग तिला वेळ नव्हता का तुला रंग लावायला? मी आले आणि लावला तुला रंग. त्यातून इतकं ओव्हर रिॲक्ट व्हायची गरज नव्हती आर्यन. तिनं मुद्दाम हे सगळं केलं आणि मी आता काय करते बघ. आर्यन तिला म्हणाला, निकी माझं ऐक प्लीज, स्वीटी तुझी माफी मागेल, तू चल. मग तर झालं ना तिने तुझी माफी मागितल्यावर. इतक्यात आर्यनला डॉक्टर येताना दिसले. त्यानं डॉक्टरांना बघितलं आणि म्हणाला, डॉक्टर तुम्ही इथे, काय झालं? डॉक्टर म्हणाले, मला फोन आला होता म्हणून मी आलोय. आर्यन म्हणाला, कोणी फोन केला आणि कोणासाठी? डॉक्टर म्हणाले, मला माहीत नाही, पण इथूनच फोन आला होता, देसाई मॅन्शनमध्ये या असं सांगितलं आणि मी आलोय. आणि आता आर्यनने तो विषय सोडला आणि निकीला म्हणत होता की चल स्वीटीला मी तुझी माफी मागायला लावतो हवं तर. आणि निकी आता त्या दोघांमध्ये आणखीन भांडण लावण्यासाठी म्हणाली, तिला माझी माफी मागावी तर लागेलच, पण मी म्हणेल तशी आणि मी म्हणेल तिथे. आणि आता मी नाही येऊ शकत पुन्हा इथेच, कारण सगळ्यांनी माझा अपमान होताना पाहिला आहे. आणि तू तुझ्या बायकोला कंट्रोलमध्ये ठेव असा कानमंत्र दिला आणि निकी निघून गेली. तिचं रंगलेलं थोबाड चांगलंच पडलं होतं आणि खरंच तिच्या कानाखाली जोरात बसली होती. तिनं पुढे जाऊन पटकन तोंड धुतलं आणि तो रंग गेला, पण स्वीटीच्या हाताची निशाणी जशीच्या तशी उमटली होती तिच्या गालावर. आणि का नाही उमटणार, शेरणीचा पंजा होता तो. सहजासहजी निकी ते विसरणार नव्हती आणि गालाला हात लावूनच म्हणाली, स्वीटी मला वाटलं नव्हतं तू असं करशील. खूपच मोठी हिंमत केलीस तू. आणि आता खऱ्या अर्थानं तुझ्यात आणि माझ्यात युद्ध पेटलं आणि त्या आगीत तू आणि तुझा संसार सुख जळून राख झालं नाही तर माझं नाव लावणार नाही मी. आणि आता इकडे डॉक्टर आले, त्यांनी स्वीटीला चेक केलं. अर्जुन तिच्या डोक्यालाच बसला होता आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून बसला होता. रिया तिथं आली आणि घाबरून म्हणाली, दादा अरे काय झालं हिला? अर्जुननं तिला शांततेत हात वर करून शांत बसायला सांगितलं. इंद्रा आणि आरवला म्हणला, तुम्ही दोघे खाली जा, नाही तर लोकांना उगीचच वाटेल की काय झाले. आणि I hope ही फक्त चक्कर असेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पार्टी आणि या पार्टीचा एन्जॉय सुरू राहू द्या. इंद्रा तरीही म्हणाला, डॅड मी थांबतो. अर्जुन म्हणाला, नको बेटा, जा तू, गरज लागली तर तुलाच हाक मारेन. मग इंद्रा आरव खाली गेले. आर्यन आता चिडून स्वीटीला शोधत होता. सिली गर्ल, काय गरज होती तिला असं वागायची? गेस्टसोबत कोणी असं वागतं का? तिला जर मला रंग लावायचा होता तर का नाही लावला लवकर येऊन? आणि लावला मला निकीने रंग तर काय बिघडलं यार? मी वॉश केलं असतं तोंड आणि पुन्हा तिला लावलं असतं की. ही मुलगी प्रत्येक गोष्ट इतकी प्रेस्टेजची का बनवते आणि माहीत नाही तिचा काय प्रॉब्लेम आहे निकीसोबत, असं म्हणून वैतागून तो इकडे तिकडे शोधूला स्वीटीला शोभत होता शोधत होता. आणि आता तो आर्या मधूकडे गेला आणि म्हणाला, स्वीटी कुठे आहे प्रिन्सेस? आणि आरू म्हणाली, मला नाही माहीत. आणि फायनली तिनं तुला रंग लावला का आणि लपून बसली का? आणि तू तिला रंग लावण्यासाठी शोधतोस ना, आणि दादा ती तुला सापडत नसते. आणि आर्यन तिच्या नादी न लागता पुन्हा दुसरीकडे गेला. तन्वी आणि बाकीच्या लेडीज कोपऱ्यात होत्या तिकडे गेला. तिथेही त्याला ती दिसली नाही आणि तिला चक्कर आली हे त्याला कळलंच नाही. स्वीटीजवळ आता अर्जुन रिया होते. डॉक्टर नवीनच होते. इंद्राचे फॅमिली डॉक्टर होते. त्यांनी तिला चेक केलं आणि म्हणाले, तुम्ही यांचे कोण? आणि डॉक्टर अर्जुनला ओळखत नव्हते. कसे ओळखतील, बिझनेसशी त्यांचा काही संबंधच नव्हता. आणि अर्जुन म्हणाला, मी मामा आहे तिचा आणि ही तिची मम्मी. आणि डॉक्टर म्हणाले, मग मी ही न्यूज आधी मम्मीला सांगू की मामाला की तिच्या हजबंडला? अर्जुन म्हणाला, काय झालं डॉक्टर, आम्हा दोघांना सांगा. आणि डॉक्टर हसून म्हणाले, गुड न्यूज ही आहे की ती प्रेग्नेंट आहे, दोन महिने झालेले आहेत. आणि बॅड न्यूज ही आहे की तिची व्यवस्थित काळजी घेतली जात नाही. मान्य आहे की सुरुवातीला त्रास होतो, पण तिची नाडी चेक केल्यानंतर असं जाणवतं की कसलं तरी टेन्शन आहे. आणि या अवस्थेत फक्त खाल्लं पिल्लं पाहिजे, टेन्शन घेता कामा नये. आणि आता हे ऐकलं आणि अर्जुनचा आनंद गगनात मावेना. त्याच्या चेहऱ्यावरून त्याचा आनंद ओसंडून वाहत होता असं दिसत होतं. आणि अर्जुन डॉक्टरांच्या हातात हात देऊन म्हणाला, doctor thank you so much, आणि तिची चांगलीच काळजी घेतली जाईल. आणि मी अर्जुन देसाई, ती माझी सून आहे. आणि आता नाव ऐकलं आणि डॉक्टर म्हणाले, अरे वा, म्हणजे तुम्ही अर्जुन देसाई मोठे बिझनेसमन आहात होय? सॉरी, मी ओळखलंच नाही तुम्हाला. आणि काळजी घ्या, मी काही गोळ्या दिल्यात विटॅमिनच्या, तेवढ्या तिला त्या काळजीचं काहीच कारण नाही, असं म्हणून डॉक्टर निघून गेले. आणि स्वीटी अजूनही बेशुद्ध होती. आणि अर्जुनने रियाला घट्ट मिठी मारली. रियासुद्धा खूप आनंदित झाली होती. आता दोघेही बहीण भाऊ आजी आजोबा होणार होते. आणि जेव्हा आर्यन तन्वीच्या पोटात होता तेव्हा ही बातमी पहिल्यांदा कुणाल आणि रियालाच कळली होती.
हे सरफिरे देसाई बॉयज कधी बायकोजवळ नसतातच अशा महत्त्वाच्या क्षणी. आणि यांना मग दुसरीकडून कळतं की यांची बायको प्रेग्नेंट आहे आणि यांच्या मुलाची आई होणार आहे. पण खरंच खूप मोठी न्यूज होती आणि अर्जुनला काय करावं आणि काय नको हे कळत नव्हतं. तो पटकन स्वीटीकडे गेला. तिच्या कपाळावर त्याने त्याचे ओठ टेकवले आणि म्हणाला, God bless you my baby, congratulation, big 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 congratulation. आणि रिया हे ऐकून टायगर किती खुश होईल, I can't imagine. आणि रिया म्हणाली, पण दादा आपण ही गोष्ट आर्यनला नको सांगूया, ती स्वीटीकडून त्याला कळू दे, कारण त्यामध्ये एक वेगळीच फिलिंग असते. ही त्यांची खूप स्पेशल मुमेंट आहे, ती त्यांना एन्जॉय करू दे. आणि अर्जुन म्हणाला, ऑफकोर्स असू दे, मी इंटरफेअर करणार नाहीच, पण तुझ्या तन्वी दिदीला तरी सांगतो ना की ती ग्रँड मदर होणार आहे. अँड my God, तनू ना खूप खुश होईल. रिया म्हणाली, दादा सांग, पण मला असं वाटतं की आत्ता बाहेर पार्टी आहे, सगळ्यांनाच हे कळेल, दिदीला गुपचूप सांग आणि तीन महिने तरी ही बातमी लपवून ठेवायची. आणि अर्जुन म्हणाला, ओके, पण तरीही Riya, I can't control my excitement असं म्हणून तिला पुन्हा मिठी मारत होता. इतका आनंदित होता तो, कारण आता देसाई घराण्याचा वंश जन्माला येणार होता. आणि रिया म्हणाली, दादा तू खाली जा, मी थांबते तिच्याजवळ. आणि रिया स्वीटीच्या डोक्यावर हात ठेवून प्रेमानं कुरवाळत होती. आणि स्वीटी तशीच मागच्या काही दिवसांपासून टेन्स होती आणि तशाच सुकलेल्या चेहऱ्यानं झोपली होती. अर्जुन खाली गेला. अतुल खूप भांग पिलेला होता आणि नशेत तो म्हणाला, अर्जुन सर चक्कर आली होती का स्वीटीला? मी पाहिलं पण आलोच नाही, काय झालं तिला? आता तो नशेत होता आणि अर्जुन म्हणाला, काही नाही, स्ट्रेसमुळे चक्कर आली. आता तो त्याला इथेच सांगणार नव्हता, जे काही असेल ते ऑफिसमध्ये सांगणार होता. आणि आता त्यानं तन्वीकडे बघितलं, ती इतर बायकांमध्ये होती आणि त्याला राहवतच नव्हतं आणि तो तन्वीला कोपऱ्यात ये अशा खानाखुणा करायचा. आणि तन्वी त्याला तिथूनच डोळे मोठे करून म्हणायची, गप्प बस बदमाश कुठला, इतके गेस्ट आहेत आणि याला चावटपणा सुचतो. आणि ती येतच नव्हती. आणि बाकीच्या लेडीज बघायच्या अर्जुन सर आणि तन्वीच्या खाणाखुणा आणि हसायच्या, यांचं तर काही नेहमीच असतं म्हणून. मग आता आर्यन स्वीटीला शोधून शोधून थकला आणि ती गेली तरी कुठे म्हणून वैतागला. इतक्यात आरव त्याच्याकडे आला आणि मला, आर्यन स्वीटीला शोधत आहेस का? अरे तिला ना असं म्हणेपर्यंत परी आली, मधू आली, आरू आली आणि आर्यनला पाठीमागूनच हॅपी होली म्हणून पूर्ण रंगानं भरवून टाकला. आणि आता आर्यनसुद्धा त्या तिघींच्या पाठीमागे रंग घेऊन लागला. काही वेळ पुरता तो स्वीटी निकी दोघींना विसरला आणि त्या सगळ्यांची होळीची धमाल सुरू झाली दरवर्षीसारखी.
आणि आता इकडे स्वीटीला जाग आली आणि ती उठणार इतक्यात रिया म्हणाली, बेटा उठू नकोस, तू झोपून राहा. आणि आता कसं वाटतंय? आणि स्वीटीला जाग आली आणि तिला तेच आठवत होतं, निकीनं आर्यनला रंग लावला आणि तिचा हक्क हिरावून घेतला. आर्यनची यात चूक नाही असं तिला वाटत होतं. इतर वेळी तिनं आर्यनला दोषी ठरवला असता सुद्धा, पण आता ती समोरच होती. निकीची चूक आहे असं तिला वाटत होतं, कारण आर्यन तिला रंग लावू नको असं म्हणत होताच. आणि मी तिच्या कानाखाली दिली हे आर्यनला नक्कीच आवडलं नाही. आर्यनला राग आला असणार आणि मला निकीची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आर्यन माझ्यावर चिडेल असं म्हणून ती उठायला लागली. रिया तिला थांबवत होती, पण स्वीटी वेड्यासारखीच करत होती. नाही मम्मी, तो ओरडेल मला आणि त्याला नाही आवडत त्याच्या फ्रेंडला बोललेलं, मला तिची माफी मागितली पाहिजे, नाहीतर तो वर्षभर बोलणार नाही माझ्याशी, असं वेड्यासारखं बडबडत होती. तिने खूप म्हणजे खूप मनाला लावून घेतलं होतं. आर्यन तिच्यापासून दूर राहतोय ही गोष्ट ती नव्हती सहन करू शकत. त्याचं असं वागणं आणि त्याच्या मनाविरोधात काही करायलाच नको असं वाटत होतं तिला. इतकी गुंतली होती ती त्याच्यामध्ये मनानं. आणि आता ती तो नाराज राहू नये म्हणून काहीही करायला तयार होती. आणि आता बाहेर पार्टी संपली, सगळेच निघून गेले. रिया कुणाल मात्र थांबले. परीसुद्धा थांबली, कारण ऋषी तिला घ्यायला येणार होता. आणि सगळेच हॉलमध्ये बसले होते. स्वीटी तिचं ऐकत नव्हती. रियानं तिला कशी तरी थांबवली. तिची भ्रमिष्ट अवस्था रियाला कळत होती. तन्वी रंग पुसण्यासाठी हॉलमध्ये सगळ्यांना बसवून बेडरूममध्ये गेली आणि अर्जुनला म्हणाली, काय बदमाशी सुरू होती तुझी, कशाला खाणाखुणा करत होता? आणि अर्जुनने तिला आरशासमोर घेऊन गेला आणि पाठीमागून मिठी मारली. आता तिच्या पोटावर हात ठेवला आणि हळूच म्हणाला, तनू बेबी. तन्वीला आता काहीच नाही कळलं आणि म्हणाली, काय? आणि अर्जुन म्हणाला, तनू बेबी. आणि तन्वी म्हणाली, आता पुढं बोलशील की तनू बेबी तनू बेबी करशील. आणि अर्जुनने डोक्यावर हात मारला आणि म्हणाले, ओय बुडी दादी मा बेबी, इतकं पण कळत नाही का गं, ग्रँडमदर झाली तरी. तसं तन्वीनं चकित होऊन त्याच्याकडे पाठीमागं वळून बघितलं आणि म्हणाली, अर्जुन म्हणजे स्वीटी, ओ my God. आणि अर्जुन म्हणाला, येस येस येस. आणि तन्वीने तोंडावर हात ठेवला आणि तशीच बाहेर आली आणि पळतच स्वीटीकडे गेली. अर्जुनसुद्धा तिच्या मागे मागे गेला आणि तिथं जाऊन बघितलं तर स्वीटीची ती अवस्था. मम्मी आर्यन कुठे आहे? मम्मी आर्यन घर सोडून निघून जाईल, मला सोडून निघून जाईल, मम्मी मला जाऊ दे, मला तिची माफी मागू दे.
तर आर्यन मला माफ करेल. तन्वीनं आता ते बघितलं आणि तिची अवस्था बघून तिला धक्काच बसला. आणि अशा अवस्थेत तिचं असं वागणं म्हणजे नक्कीच तिच्या जिव्हारी काहीतरी लागलं होतं हे तिनं लगेच ओळखलं. आणि ती पुढे गेली, स्वीटीला अडवत म्हणाली, काय झालं बेटा, तो कुठेही नाही जाणार. स्वीटी तरीही म्हणायची, आत्तू आर्यन गेला का तिच्यासोबत? तो मला माफ करणार नाही, तो रुसेल माझ्यावर, मला तिची माफी मागू द्या, मला सोडा. त्यांचा गोंधळ ऐकून परीसुद्धा वर आली. तीही चकित झाली आणि तिला समजत नव्हतं की हे काय सुरू आहे. अर्जुनला मात्र माहीत होतं की तिनं कशाचा धसका घेतला आहे. आर्यनचं तिच्यापासून दूर राहणं तिला पसंत नव्हतं आणि तिला सहन होत नव्हतं, तेच तिला जास्त खटकत होतं. पण तो आता काहीच नाही बोलला. अजूनही अर्जुन टायगरचीच बाजू घेत होता, कारण त्याला दोन्ही बाजू सांभाळायच्या होत्या, आर्यनला सुद्धा आणि स्वीटीला सुद्धा. आणि आता बाहेर आरवला इंद्राला बाय बाय करून आर्यन पुन्हा आत आला. अजूनही स्वीटी दिसली नाही. बहुतेक निकीच्या कानाखाली मारून ती आतमध्ये येऊन बसली असेल चिडून माझ्यावरच, आणि मीच तिला मनवावं असं तिला वाटत असेल, पण मी तिला बोलणारच नाही असं म्हणाला तो. अशीच रुसून बस म्हणावं, I don't care असं म्हणून बेडरूममध्ये फ्रेश व्हायला गेला आणि तिथं तो सगळा गोंधळ सुरू होता. आणि स्वीटीनं आता वेड्यासारखं आर्यनला बघून त्याच्या हातापायाच पडायला लागली. मला माफ कर, मी तिची माफी मागते, मी उगीच तिच्यावर हात उचलला. तू लाव, तू तिला रंग लाव, तिनं तुला रंग लावला ना, माझी काही हरकत नाही, पण प्लीज माझ्याशी बोल, माझ्यापासून दूर राहू नको. आणि आर्यनला आता वाटलं की हा काय नवीन ड्रामा आहे तिचा, उगीच माणसं गोळा करून सिंपती गोळा करते ही मुलगी, ही ना एक नंबरची नौटंकीबाज आहे, या सगळ्यांना एकत्र करून मला इमोशनल ब्लॅकमेल करते, दुसरं काही नाही. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी आता बास झालं, हे सगळं करून तुला काय साध्य करायचं आहे? निकी तर चिडून गेली आता, आणि आता तिला काय करायचं तेच ती करेल, ती खूप चिडली आहे आणि माझं प्रोजेक्ट धोक्यात आहे फक्त तुझ्यामुळं. आणि स्वीटी म्हणाली, निकी गेली, चिडून गेली का? नाही आर्यन, तुझं प्रोजेक्ट धोक्यात येणार नाही, मी असं नाही होऊन देणार, मी तिच्या पाया पडते हवं तर. आता हे सगळं ऐकलं आणि तन्वी शॉक होऊन त्या निकीला चिलटासारखी किंमत देत म्हणाली, स्वीटी तू का तिची माफी मागशील? असे हजार प्रोजेक्ट कुर्बान तुझ्यावरून, सून आहेस तू आमची, कोणाचीही माफी मागायची गरज नाही तुला. आणि आर्यन म्हणाला, कमॉन मॉम, हे माझं पहिलं प्रोजेक्ट आहे आणि स्वीटीला तिची माफी मागावीच लागेल. आणि आता अर्जुनमध्ये बोलला आणि मला tiger, it's not possible, I think स्वीटीचं काहीच चुकलं नाही, तिचा तुझ्यावर हक्क होता आणि पहिला रंग तिनेच तुला लावायला हवा होता आणि जिनं तिचा हक्क हिरावून घेतला तिला शिक्षा केली तिनं, तिचं काय चुकलं? आणि आता आर्यन अर्जुनला सुद्धा म्हणाला, डॅड मग इतकं काय आभाळ कोसळलं? तिनंही मला लावायचा होता कलर, पण तीच पुढे येत नव्हती. आणि परी म्हणाली, चिकू, तिनं दुसऱ्या नंबरला तुला कलर लावायचा का? ती दुसरी स्त्री आहे का तुझ्या आयुष्यात? ती पहिली आहे लक्षात ठेव, आणि तिनंच पहिला रंग तुला लावायचा. आणि आर्यन वैतागून म्हणाला, कमॉन यार, तुमचं काय सुरू आहे? पहिली दुसरी तिसरी, माझ्या आयुष्यात फक्त तीच आहे आणि तिचं चुकतंय. तिनं निकीची माफी मागावी, that's it. आणि कुणीच काही बोलणार इतक्यात सगळ्यांनाच बाजूला सरकवलं आणि स्वीटी जिने उतरून पळत खाली निघाली निकीची माफी मागण्यासाठी. आणि आता निकी तिला कुठे सापडणार होती कुणास ठाऊक, पण भ्रमिष्ट झालेली स्वीटी वेड्यासारखी पळायला लागली. गेटच्या बाहेर सुद्धा गेली. तन्वी अर्जुनला खूप टेन्शन आलं. अशा अवस्थेत तिला काही झालं तर, ती पोटावर पडली तर. कुणाल आता स्वीटीच्या मागे पळाला. तन्वी आर्यनला म्हणाली, आर्यन तू जा, तिला पकड. आणि आर्यन म्हणाला, सॉरी मॉम, मला तिचा राग आला आहे, ती येईल परत तिचं नाटक संपल्यावर. आणि सगळेच थक्क झाले त्याला स्वीटीची ही अवस्था एक नाटक वाटते हे ऐकून. आणि इतका त्या निकीनं तिच्याविषयी त्याच्या मनामध्ये अविश्वास पेरला होता की त्याला स्वतःच्याच बायकोवर विश्वास नव्हता. आणि तन्वी म्हणाली, आर्यन, एखाद्या मुलानं तुझ्या आधी रंग लावला असता तिला तर तू काय केलं असतं? इतकं लाईटली घेतलं असतं का? आता मात्र आर्यनकडे उत्तर नव्हतं. हातपाय तोडायला कमी केले नसते त्यानं, ज्यानं स्वीटीला रंग लावला असता. आणि तन्वी म्हणाली, काय झालं आर्यन, आता नाही ना उत्तर? आणि अर्जुन म्हणाला, टायगर, खरं खरं बोल, तू आणि स्वीटी वेगळे झोपताना? आणि हे ऐकलं तसं तन्वीनं त्याच्याकडे धक्का बसून बघितलं. आणि आता स्वीटीच्या बडबडण्याचा तिला अर्थ लागला आणि ती इतकी अनसिक्युअर का झाली हे तिला कळलं. आपली प्रिय व्यक्ती कायम हृदयाजवळ जर नसेल तर असं मानसिक संतुलन हलणारच. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला दिवसातून एकदा तरी घट्ट मिठी मारल्याशिवाय, हृदयाशी लावल्याशिवाय ते आत्मिक समाधान मिळत नसतं. आणि इथे आर्यनने स्वीटीला तेच आत्मिक समाधान दिलं नव्हतं गेले कित्येक दिवस, आणि ती इमोशनली लोनली फील करत होती. तिला अनसिक्युअर वाटायचं, असुरक्षित वाटायचं. समोर असून त्यानं तिला शिक्षा दिली होती स्वतःपासून दूर राहण्याची. त्यात कुणालाही सांगू नको असं म्हणून शपथ घातली आणि तिची सगळ्याच वाटा अडवून कोंडी केली. तिनंही कोणाला सांगितलं नाही. आर्यन आता खाली मान घालून उभा होता आणि स्वीटी रस्त्यावर इकडे पळत होती. कुणाल तिच्या मागे पळत होता. खूप वाहनं होती, स्वीटी थांबत नव्हती. निकीची गाडी शोधत पळत होती तिची माफी मागण्यासाठी. इतक्यात ऋषी तिकडून आला आणि ऋषीच्याच गाडीला ती आडवी आली. ऋषीनं पटकन ब्रेक दाबला. त्याला स्वीटी दिसली. त्यानं पटकन गाडी थांबवली, तिला पकडलं आणि काय झालं असं विचारलं. आणि ती म्हणाली, ऋषी ऋषी निकीला थांबव, मला तिची माफी मागायची आहे. इतक्यात कुणालसुद्धा आला. दोघंही तिला समजावून गाडीत घालून घरी आणत होते. आणि कुणाल म्हणाला, thanks ऋषी, तू आलास.
नाहीतर काय झालं असतं कुणास ठाऊक. आणि इकडे तन्वी आर्यनला म्हणाली, आर्यन बोल, तू कशासाठी असं वागतोस? अर्जुन म्हणाला, टायगर उत्तर दे. आणि आर्यन म्हणाला, हो मला स्वीटीवर डाऊट आहेत, ती निकीला त्रास देते याचा, आणि स्वीटी खोटं बोलते, आणि आत्तासुद्धा मॉम ती नाटक करते, येईल ती परत, नका काळजी करू तिची, नौटंकी बाज, असं आर्यन म्हणाला. आणि तन्वीनं आता तिच्या हातातलं ब्रेसलेट मागं सरकवलं आणि त्याला काही काळाच्या आत खाडकन त्याच्या कानाखाली लावून दिली. तसं आर्यननं तिच्याकडे चकित होऊन बघितलं, अविश्वासाने म्हणाला, मॉम तू मला मारलं. तशी तन्वीनं दुसरी कानाखाली लावली. आर्यनचे डोळे आता पाण्यानं भरले, कारण आयुष्यात पहिल्यांदा तिनं त्याच्यावर हात उचलला, केवळ स्वीटीमुळे. म्हणून तो आणखीन चिडून गाल पकडून डोळ्यात पाणी आणत म्हणाला, मॉम तू स्वीटीमुळे मला मारतेस? आणि तन्वीनं आता आणखीन तिसरी कानाखाली ओढली आणि आता सगळेच थक्क झाले. आणि आता तन्वीनं चौथी पाचवीसुद्धा कानाखाली ओढली, कारण एकदा मारून तन्वी मॅडम थांबत नव्हत्या, त्या त्यांचा कोटा पूर्ण करूनच घ्यायच्या. समोरच्याच्या डोक्यातल्या झिंझिण्या आणि डोक्यात गेलेली हवा उतरेपर्यंत ती थांबत नव्हती. आणि तन्वीनं आता आणखीन एकदा तिचं पुढं आलेलं ब्रेसलेट मागं सरकवलं आणि आर्यन घाबरला.